150 वर्षांच्या गुलामगिरीनंतर ब्रिटिशांशी लढून झगडून भारतानं स्वातंत्र्य मिळवलं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतानं लोकशाहीचा मार्ग स्वीकारला. मात्र 1975 साली एक असा दिवस आला जेव्हा या लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना हरताळ फासला गेला. संपूर्ण देशाला एका भीषण वास्तवाला सामोरं जावं लागलं आणि तो क्षण होता, तो काळ होता आणीबाणीचा, म्हणजेच इमर्जन्सीचा. इमर्जन्सी म्हणजे आपल्याला दिसतात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी, पण ही आणीबाणी एकट्या इंदिरा गांधींनी या देशावर लादली नव्हती, तर त्यांनी आपली सत्ता वाचवण्यासाठी इमर्जन्सीचं अस्त्र बाहेर काढलं होतं. पण त्या एकट्या काही या दडपशाहीचा जडजंबाळ वरवंटा सांभाळू शकल्या नसत्या. हा वरवंटा भारतीय लोकशाहीवर फिरला खरा, पण त्या काळात इंदिराजींच्या जवळच्या काही निवडक व्यक्तींनी आपल्या पदाचा, नात्याचा आणि प्रभावाचा वापर करून देशात एक प्रकारची हुकुमशाही निर्माण केली. कोण होते हे लोक? निश्चितच हा प्रश्न आजच्या पिढीला पडत असेल, कारण आजचा विशीतला किंवा तिशीतला जो युवक आहे, जी युवा पिढी आहे, त्यांना 1975 म्हणजे बाबा आदम का जमाना वाटत असणार, कारण हे आलेच मुळात 2000 नंतर जन्माला आलेले लोक आहेत. त्याला भारतातल्या इमर्जन्सीबद्दल फक्त ऐकून वाचून आणि इक्का दुक्का सिनेमांमधून जे काही पाहिलंय तेवढंच माहिती आहे. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत त्या अघोषित सत्ता केंद्रांमधल्या प्रमुख चेहऱ्यांबद्दल ज्यांनी भारतीय लोकशाहीवर गदा आणली. मित्रो नमस्कार. आज 26 जून 2025, कालच्या दिवशी म्हणजे 25 जून 1975 साली भारतीय लोकशाहीच्या इतिहासातला तो काळा दिवस, अर्थात इंदिरा गांधींच्या काँग्रेसी सरकारनं लादलेल्या आणीबाणीचा स्मृतिदिन आपण साजरा केला. आपण जसं प्रास्ताविकात बोललो की या आणीबाणीचा चेहरा इंदिराजी होत्या, पण त्या पोलादी वरखामागे अनेक खलनायक दडलेले होते. त्यांच्याच करणीचा हा कच्चा चिठ्ठा, हा आलेख आपण आज वाचणार आहोत. सगळ्यात पहिलं नाव डोळ्यांसमोर येतं ते संजय गांधी. संजय गांधी म्हणजे अनौपचारिक सत्ता केंद्र. संजय फिरोज गांधी, अर्थात इंदिरा गांधींचे धाकटे पुत्र, राजीव गांधींचा धाकटा भाऊ. तसं पाहिलं तर त्यांच्याकडे सरकारमधलं अधिकृत असं कुठलंच पद नव्हतं, पण अधिकार मात्र अमर्याद होते. संजय गांधींच्या सत्ताबाह्य सत्ता केंद्राची चर्चा जगभरातल्या मीडियात व्हायची. अमेरिकन पत्रकारांनी त्यांना मुख्य राष्ट्रीय पर्यवेक्षक असं एक नाव दिलं होतं. संजय गांधी हे कोणतेही लोकशाही संकेत न पाळता थेट निर्णय घ्यायचे आणि हे निर्णय होतेही तसेच बेधडक आणि लोकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे, घाला घालणारे. पहिला निर्णय त्यांचा कुटुंब नियोजन मोहिमेचा.
दो के बाद बस या मोहिमेमध्ये त्यांनी आपल्या बगलबच्चांना कामाला लावून लाखो गरीब लोकांची जबरदस्तीनं नसबंदी करून घेतली. नंतर दिल्लीतल्या तुर्कमान गेटसारख्या भागांमध्ये शहरातल्या मध्यवर्ती भागातल्या झुग्गी झोपड्यांवर बुलडोजर फिरवून जे केलं होतं ते पाडकाम. एक सिनेमा आला होता किस्सा कुर्सी का, त्यात सरकारच्या धोरणांवर टीका केली होती. विशेषतः संजय गांधींच्या स्वप्नातल्या स्वस्तातल्या चारचाकी उत्पादन प्रकल्पावर म्हणजे मारुतीच्या उत्पादनावर टीका केली होती. तर या भावानं त्या चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी तर आणलीच, त्याच्या प्रिंट्सही जाळून टाकल्या. ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. जामा मशीद किंवा तुर्कमान गेटच्या परिसरातल्या तोडक कारवायांमध्ये अनेक लोक दगावले, असंख्य लोक जखमी झाले. त्या घटनेची चौकशी करणाऱ्या शहा आयोगानं या कारवाईचं वर्णन सर्वात मोठे अत्याचार आजवरच्या इतिहासातले असं केलेलं आहे. संजय गांधींनी दाखवून दिलं होतं की जेव्हा सत्ता संविधानाच्या नियंत्रणाबाहेर जाते तेव्हा ती विध्वंसक होते. यात संजय गांधींचे जवळचे सहकारी होते विद्याचरण शुक्ला, देशाचे माहिती आणि प्रसारण मंत्री, IB minister. यांच्याकडे संपूर्ण माध्यम व्यवस्थेचं नियंत्रण होतं. मीडिया म्हणजेच जनतेचा आवाज, पण आणीबाणीमध्ये तो आवाज दाबण्यात आला होता. यात विद्याचरण शुक्ला आघाडीवर होते. त्यांनी याच कालखंडात प्रिंट मीडियावर म्हणजे छापील वृत्तपत्रांवर सेन्सॉरशिप आणली. त्यांचा किस्सा मशहूर आहे किशोर कुमारच्या गाण्यांवर बंदी घालण्याचा. सरकारी मुशायऱ्यात फुकट गायला नकार देणाऱ्या किशोरदांच्या गाण्यांना आकाशवाणी आणि दूरदर्शनवर वाजवणं दाखवणं या शुक्लांनी बंद करून टाकलं होतं. शुक्लांचं प्रसार माध्यमांवर बारीक लक्ष असायचं. सरकारविरोधी कुठलीही बातमी दिसली की ती थेट थांबवली जायची. स्टॉप प्रेसचे आदेश निघायचे. काही काळ तर वर्तमानपत्रांमध्ये छापलेला मजकूर आधी वाचून तपासल्यानंतरच तो छापायला दिला जायचा, ती वर्तमानपत्र प्रकाशित करू दिली जायची. तिसरे कलाकार होते हरियाणाचे तरुण मुख्यमंत्री आणि केंद्र सरकारातले मंत्री बन्सीलाल, या आणीबाणी गटाचे एक सदस्य. तेही संजय गांधींचे निकटवर्तीय. त्यांनीच मारुती कार प्रकल्पासाठी जमीन मिळवून देण्यापासून ते शहरी भागातल्या त्या अनधिकृत, सो कॉल्ड अनधिकृत बांधकामांवरती बुलडोझर चालवण्यासारखे अनेक निर्णय संजय गांधींच्या सांगण्यावरून घेतले होते. त्यांनी आणीबाणीच्या यंत्रणेला अधिक बळ दिलं आणि सरकारी यंत्रणेला हुकुमशाहीच्या मार्गावर वळवलं. त्यानंतरचं नाव म्हणजे सिद्धार्थ शंकर रे. नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटत असेल तुम्हाला. हा या आणीबाणीच्या दडपशाहीला कायदेशीरतेचा मुलामा चढवणारा एक मुखवटा होता. 1975 साली पश्चिम बंगाल राज्याचे मुख्यमंत्री असणाऱ्या सिद्धार्थ शंकर रे यांनीच तत्कालीन स्थिती पाहून इंदिरा गांधींना सांगितलं की आपण आणीबाणी लागू करू शकतो, तीही संविधानाच्या चौकटीत राहून.
त्यांनीच राष्ट्रपतींकडून आदेश जारी करायला जे काही पत्र लागतं ते पत्र तयार करून घेतलं आणि सरकारला कायदेशीर कवच मिळवून दिलं. रे यांची जी भूमिका होती ती सरकारला अधिकृतपणे लोकशाही तोडून मोडून कारभार करण्याची मुभा मिळवून देणारी होती. या प्रसंगात नेहमीच एक नाव आठवणीने घेतलं जातं, ते म्हणजे RK Dhawan यांचं. इंदिरा गांधींचे ते PA, वैयक्तिक सहाय्यक होते. RK Dhawan यांचा प्रवास जो होता तो एक स्टेनोग्राफर ते सत्तेचा केंद्रबिंदू असा झालेला आहे आणि हा असा त्यांचा उत्कर्ष होत गेला. या उत्कर्षामागची कारणं ही नेहमीच बंद दरवाजा आडच्या गुप्त मसलतीसारखी गुलदस्त्यात ठेवली गेली. अनेकांनी काही नाजूक नातेसंबंधांचा देखील उल्लेख केला आहे, पण त्याबद्दल आपल्याकडे सध्या तरी कुठले पुरावे उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे उगाच कुणाचं चारित्र्यहनन नको म्हणून त्या मार्गाकडे जायलाही नको. RK Dhawan म्हणजे पंतप्रधानांना कोण भेटणार, बरं ते या सरकारमध्ये कोण कुठे नेमलं जाणार हे इंदिराजींच्या वतीनं ठरवणारा माणूस म्हणून ख्यातीप्राप्त असे RK Dhawan. आणीबाणीत सरकारला त्रास देणाऱ्या नेत्यांना अटक करताना त्या यादीत कोण कोण असायला हवं याचा निर्णय घेत ती यादी तयार करणं हे धवन यांचंच काम होतं. सिद्धार्थ शंकर रे यांनी दिलेल्या मसुद्यानुसार राष्ट्रपतींकडून आणीबाणीची घोषणा करणाऱ्या पत्रावर त्यांची स्वाक्षरी घेणं हे महत्त्वाचं काम देखील धवन यांनीच केलं होतं. मूलतः ग्राउंड लेवलवर आणीबाणी संदर्भातले अनेक निर्णय हे संजय गांधींसोबत मिळून RK Dhawan यांनीच घेतले, तेही पंतप्रधान पदावर बसलेल्या इंदिरा गांधींच्या सहभागाशिवाय. आणि एक माणूस लंडनमध्ये बसून भारतातल्या आणीबाणीची सूत्र हलवत असायचं असं म्हटलं जातं आणि तो माणूस म्हणजे अकबर अहमद उर्फ डम्पी. हा संजय गांधींचा जवळचा मित्र होता किंवा त्यांचा राजकीय सल्लागार होता हे शेवटपर्यंत कोणालाही कळलं नाही, कारण ते आणीबाणीच्या काळात भारतात नव्हतेच मुळी. डम्पी हे त्यावेळेस लंडनमध्ये असल्याचं सांगितलं जातं. तर लंडनमध्ये असून देखील अनेक घडामोडींमध्ये त्यांचा अप्रत्यक्ष सहभाग असल्याचं बोललं जातं. संजय गांधी जसे सरकारमधले मंत्री नव्हते तसं त्यांच्याकडे कुठलंच संविधानिक असं अधिकारपद नव्हतं, पण सरकारमध्ये मात्र त्यांचा शब्द चालायचा, सरकार तेच चालवायचे हे स्पष्ट झालं. त्यामुळे सत्ता आणि प्रभाव हे नेहमी अधिकृत पदावरच आधारित असतात असं नाही, याचं हे जिवंत उदाहरण आहे. एकंदर काय तर 1975ची आणीबाणी आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवून गेली. ज्यांनी स्थिती अनुभवली आहे त्यांनाही आणि तुमच्या माझ्यासारख्या पन्नाशीतल्या म्हणजे आणीबाणीनंतर जन्मलेल्या आपल्यासारख्यांच्या त्या जनरेशनला की जेव्हा सत्ता व्यक्तिकेंद्रित होते तेव्हा संविधानावर संकट येतं आणि त्या संविधानानं दिलेले नागरिकांचे अधिकार हे मोडीत काढले जातात. संजय गांधी, विद्याचरण शुक्ला, बन्सीलाल, सिद्धार्थ शंकर रे, RK Dhawan या साऱ्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं की नाव इंदिराजींचं लावलं गेलं तरी एका सामूहिक प्रयत्नांनी भारतातल्या लोकशाहीचं रूप कसं विद्रूप केलं गेलं तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रो, आपली जबाबदारी आहे की हे जे काही दुःस्वप्न जरी आपण मांडलं तरी आपण ते विसरू नये. कारण म्हणतात ना, इतिहास से सबक लेना जरूरी है. अगर बीते इतिहास को भूलोगे तो वो फिर से दोहराया जाएगा. आता पुन्हा आणीबाणी शक्य नाही, कोणी लादू शकत नाही, पण तशा हुकुमशाहीचं किंवा एकाधिकारशाहीचं, त्या सेन्सॉरशिपचं स्वप्नही पुन्हा पडू नये. पण नव्या पिढीला भारतीय लोकशाहीच्या इतिहासात असाही एक काळा अध्याय येऊन गेला हे कळणं गरजेचं आहे. त्यासाठी हा शब्दप्रपंच होता. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.